मित्रांनो, तुम्ही बघू शकता झेंडा ज्या अर्थी उजवीकडून डावीकडे फडकतोय त्या अर्थी हवाचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आणि पुण्यामध्ये सर्व पेठांमध्ये ज्या पद्धतीचा पाऊस पडलाय, तुम्हाला पाऊस दाखवतोय, पण आमच्या गॅलरीमधल्या बागेची फुलं, ती शेती सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. प्रचंड वादळ वारं सुटलंय, पाऊस, आणि हा समोर ढगाच्या कुशीमध्ये लुप्त पावलेला सह्याद्री, याचा अर्थ हा जो डोंगर आहे हाच सिंहगड किल्ला आहे आणि तो या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु आज परत भयानक पद्धतीनं पाऊस पडतोय. थोडं पुढे जा. आणि तो पाऊस इतकं वादळ वारं सुटलंय, कालच्यापेक्षा आज जास्त आहे. म्हणजे परवा पाऊस पडला पुण्यामध्ये, परवा पडला, त्याच्यानंतर काल पडला. परवा थोडी हवा होती भयानक, काल हवा नव्हती परंतु पाऊस पडला. आज मात्र दोन्हीही वादळ वाऱ्यासह भयानक पाऊस आहे. म्हणजे याच्यात काय होतं की आभाळ जास्त पुढे पुढे पळतं आणि पाऊस तसा त्या प्रमाणात जाणवत नाही. म्हणजे आपल्या लक्षात येतच की आभाळ म्हणजे मग पुढं पुढं जातं आणि पाऊस पडत नाही. आत्ता मात्र थोडा पाऊस उघडलाय आणि हवा मात्र जास्त सुटली, म्हणजे पुढं पाऊस मामाच्या गावाकडे गेलाय असं म्हणायला हरकत नाही. परंतु हवा फार भयानक सुटली. सगळी झाडं तुम्ही बघू शकता कशी भयानक पद्धतीनं हलतायत. इतकं हल म्हणजे आपण कल्पना नाही करू शकणार. शेवटी पाऊस आहे, निसर्ग आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात जर भिजायचं असेल तर त्या त्या पद्धतीनं जास्त हवा जर सुटली तर लगेच लक्षात येतं की किती पाऊस पडतोय, किती हवा पडतीये, किती त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जोरात आहे. आणि जेवढं पावसाचं प्रमाण जोरात त्याच पद्धतीनं आता मी एकदम टेरेस फ्लॅटला असल्यामुळं तुम्हाला झाडाच्या वरून सगळी परिस्थिती या ठिकाणी दाखवू शकतो. आता जरा पावसाचं थोडं हवेत जो गारठा आहे तो खूप सुंदर आहे. हवेतला गारठा, दिवसभर उन्हाचा कडाका आणि त्या उन्हाच्या कडाक्यामध्ये आता मिळणारी एकदम शांत शीतल गारगार हवा ही मन असं प्रसन्न करून टाकते. परंतु त्याचबरोबर विजांचा कडकडाट सुद्धा तेवढाच भयानक आहे. म्हणजे गुलमोहर तसा फुललेला नाहीये आणि त्या झाडावर वेलीनं परत ते सगळं व्यापलं असल्यामुळं गुलमोहराची तशी शान निघून गेली. आता गुलमोहर फुलला पाहिजे किंवा काय, परंतु या ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यात झाडाला जरा पाणी थोडं कशात तरी आणून ओतलंच पाहिजे, कारण झाडं काही सुकलेत आणि पावसाळ्यात अशी सुकलेली झाडं तुम्हाला दाखवणं म्हणजे वाईट वाटतं, म्हणजे की असं कसं काय. पाऊस बऱ्यापैकी उघडलेला असतो, पावसाचं प्रमाण इकडे बघा, आमच्या इकडलं <clears throat> देशपांडेंच्या बिल्डिंगवर सुद्धा पावसाचं तसं एकदम जोरात आणि जबरदस्त त्या ठिकाणी पाऊस पडतोय. का हो पाऊस पडत असेल मे महिन्यात पाऊस, आणि मग जून मध्ये काय करणार? मे मध्ये पाऊस आणि मग जून मध्ये शेतकरी काय करणार? मे मध्ये पाऊस आणि शेतकऱ्यांनी कसं पेरायचं मग जून मध्ये? मे मध्येच सगळा पाऊस पडला तर जून मध्ये मग शेतकऱ्याला जर पेरलेलं नाही उगवलं तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं? खरं तर हेही तेवढंच महत्वाचं आहे. आणि ते जर या ठिकाणी हे होत नसेल आणि काय नाही हो, म्हणजे पावसाळ्यात सुद्धा हे हो का, आता या आमच्या सगळ्या झाडांना हळूहळू हळूहळू पलीकडून पाणी वतायलाच लागणार, कारण पाऊस पडतोय म्हणून झाडाला पाणी ओतलं जात नाही आणि आपण तरी कुठं कुठं लक्ष द्यायचं ना, असं पण असतं. परत हवा सुटले, परत पाऊस पडतोय, परत वादळ वाऱ्यासह पावसाचं प्रमाण जबरदस्त आहे. इथली दोन चार झाडं तर अक्षरशः सुकून गेलीत बिचारी. आणि जून मध्ये जर पाऊस नाही पडला, मे मध्येच पडला आणि मग जून मध्ये पेरल्यानंतर काय उगवणार? जून मध्ये परत हे तर झाड अक्षरशः सुकून घेतलं, याला पाणी घातलंच पाहिजे. आणि जर पाणी नाही घातलं म्हणजे मला असंच वाटतंय की पावसाळ्यात सुद्धा ही अशीच परिस्थिती जर झाली तर जून मध्ये, जुलैमध्ये की म्हणजे बघा ना तुम्ही, जूनमध्ये शेतकरी थोडा असाच पाऊस पडला तर पेरायला घेणार आणि पेरायला घेतल्यानंतर त्या ठिकाणी नाही केलं तर वरून आता हे बघा, हे सुकलंय झाड आणि मग त्याला पाणी ओतायला लागतं. तर ते म्हणजे असं चमत्कारिकच सगळे गोष्टी आहेत ना. मग शेतकऱ्यांनी काय करायचं? प्रत्येक झाडाला, प्रत्येक ह्याला तो काय परत पाणी हे करत बसणार का, ओतत बसणार का झाडाला, त्या ठिकाणी हे करत बसणार का? पावसाचं तुम्हाला दृश्य दाखवायचं होतं, बाकी नाही. पाऊस कसा एकदम पुण्यामध्ये जबरी पडतोय किंवा त्या पद्धतीचं वातावरण. हे आमच्या बागेतली शेत आहे, पावसाळ्यात दाखवायची होती. चला मित्रांनो, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शहर. हवा वाढलेली आहे बघा, संभाजी ब्रिगेडचा झेंडा एकदम दिमाखात पुण्यामध्ये फडकतो आहे आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या हवा, राजकारणाच्या हवा झाल्या, मतलबी, सत्ताधारी, राजकीय विरोधी हवा सुद्धा होत्या, त्या सुद्धा झाल्या आणि आता फक्त मतदानाच्या निकालाची हवा या ठिकाणी महाराष्ट्रात आपण सगळी वाट पाहणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.